नांदेडच्या गुराखी गडावर एकतीसाव्या गुराखी साहित्य संमेलनाचा पारंपरिक थाटात प्रारंभ. नांदेड जिल्ह्यातील मन्याड खोऱ्यातील गुराखी गडावर एकतीसाव्या अखिल भारतीय गुराखी साहित्य संमेलनाचे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. मुख्य प्रवाहातील साहित्य संमेलनातून अनेकदा दुर्लक्षित राहणाऱ्या अशिक्षित, वंचित आणि कष्टकरी समाजाला हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी केशवराव धोंडगे यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली या आगळ्यावेगळ्या चळवळीची मुहूर्तमेढ रोवली होती. या संमेलनात वैदू, डोंबारी, मसनजोगी, पोतराज, पारधी, तृतीयपंथी यांच्यासह अठरा पगड जाती व बारा बलुतेदार समाज घटक सहभागी झालेत. संमेलनाचे उद्घाटन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांच्या हस्ते चकमकीच्या साहाय्यानं विस्तव पेटून आणि दिवटी प्रज्वलित करून अत्यंत पारंपरिक पद्धतीनं करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते गोविंदराव केंद्रे होते, तर ज्येष्ठ साहित्यिक इंद्रजित भालेराव व डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. सजवलेल्या बैलगाडीतून काढण्यात आलेली ज्ञानदिंडी आणि रानफळे, पिके, चाबूक, घुंगरमाळ व विविध शेती साहित्यानं सजवलेला सभामंडप या खास सोहळ्याचं आकर्षण ठरले. दिनांक अठ्ठावीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या संमेलनात पोवाडे, बंजारा नृत्य, वासुदेव गीते, जात्यावरील ओव्या आणि विविध लोकगीतांच्या माध्यमातून अस्सल ग्रामीण संस्कृतीचा जागर होणार आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी उत्तम चव्हाण यांचा रिपोर्ट.
पण ही कला त्यांनी जोपासली. काही मन कवडे, तुमच्या शब्दावर शब्द सांगणारे किती कला आहे बघा त्यांची. काही पोतराज आहेत, अजूनही त्यांची कला चालू आहे. वासुदेवा सकाळी उठल्या उठल्या राम पाळ्यात वासुदेव येतोय आपल्या घरी, दान पावलं म्हणतोय, तर ते वासुदेवाची सुद्धा त्यांनी इथं संघटन केलं. झाडावर म्हणणारे काय ते पाठोपाठ पांगुळ आता कमी झाल्यात ते. तर अशा अनेक भटक्या विमुक्त जातीतल्या लोकांना घेऊन त्यांचा अभिमान आहे. आणि त्यांच्या तुमच्या पोटातलं दुःख साहित्य तर आता इंग्रजीत भालेराव तर प्राध्यापक आहेत, ते काय साहित्य काय त्याच्यात नवल आहे प्राध्यापकांनी साहित्य करणं म्हणजे. पण एखाद्या डोंबाऱ्यांना, एखाद्या कैकऱ्यांना, एखाद्या घेसड्यांना, एखाद्या राईंदरना ही कला इथं करणं म्हणजे हे झालं म्हणतात साहित्य.
जसं नामदेव ढसाळ, अण्णाभाऊ साठे ह्याला साहित्य म्हणतात. आणि शिकलेल्या माणसं तर कोणी लिहू शकतंय, पण दीड दिवस शाळा करणारा माणूस साहित्य उभा करू शकतोय. तर त्या दीड दिवसाच्या अनेक हजारो लोकांचं साहित्य निर्माण करण्याचं काम माझ्या केशवराव धोंडगे साहेबांनी केलं. त्यांना उभारी दिली या इथं गडावर. आणि आमच्या लोकांच्या पोटातलं दुःख तुमच्या वाटातून सांगा. आणि आम्ही भाषण करणं आणि त्या राईंदरनं भाषण करणं, आम्ही भाषण करणं पोतराजानं भाषण करणं, आम्ही भाषण करणं कैकड्यानं भाषण करणं, आम्ही गायक भाषण करणं, मसन जोग्यानं भाषण करायची जमीन आसमानचा फरक आहे, त्याचं लोकांना पटतंय. कारण त्याच्या कष्टातून, त्याच्या गरिबीतून आलेले ते आम्हाला नाटकी समजतात लोक. माझ्या बोलायला भयंकर हुशार येतात, नाटकी समजतात.
सभेचं काय होईल, पण मला आनंद या गोष्टीचा आहे की माझ्या सर्व बहादर सहकाऱ्यांच्या वतीनं श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीच्या ताकदीवर, त्या सर्वांच्या सहकार्याच्या जोरावर जी शिवपरंपरा आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी गेल्या एकतीस ते पस्तीस वर्षांपासून सुरू केलेली होती, ती शिवपरंपरा पूर्ण सुरू ठेवण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर गुराख्याच्या हक्कासाठी लढण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. नायरेवाड्याचा आवाज बुलंद करायचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे. अशा उपेक्षितांचा हक्क, अशा उपेक्षितचा आवाज, अशा उपेक्षिताची होळी, अशा उपेक्षिताचा अधिकार घेऊन आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी गुराखी पीठ, गुराखी गड स्थापन केलं. या ठिकाणी वेगवेगळे गुराखी या ठिकाणी येतात. तुम्ही मला सांगा, एवढं महान क्रांतिकारी काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. प्रत्येक उपेक्षिताला त्यांच्या न्याय्य हक्कासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी, स्वाभिमानाला, मर्दुमकीला हे लढायला आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी या गुराखी पीठानं आपल्या सर्वांना शिकवलं.